चिंतन shri gurudev datta, Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामी स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पोहोचले जातील. तर पहा, अखेरीला आपण करणार आहोत कवड्यांची सेवा. तर कवड्या आपल्याला 3 कवड्या घ्यायच्या आहेत, पांढऱ्या 5, ब्राऊन 5 आणि पिवळ्या कलरच्या 7. ह्या पिवळ्या कलरच्या आहेत. तर आपण सेवा काय करायची, कशी करायची, कोणत्या स्वरूपाची करायची, ह्यांना काय होणार आहे याची संपूर्ण माहिती आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये मिळली जाणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप नाही करायचा, संपूर्ण पाहायचा, खूप महत्वाचा आहे. कवड्यांची सेवा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा, धनप्राप्तीची सेवा. आणि अतिथी हा 3.5 मुहूर्तापैकी खूप शुभ मानणारा मुहूर्त असतो आणि त्या दिवशी जर आपण परमेश्वरीची सेवा केली तर निश्चितच आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही. धन, आरोग्य सगळ्या गोष्टी शुभ फल मानतात जर तुम्ही सेवा केली तर. तर पहा, ह्या पिवळ्या कवड्या हा तुम्हाला दिसत असतील पहा. नंतर ह्या ब्राऊन कलरच्या 5 घ्यायच्या, ह्या ब्राऊन कलरच्या 5 आहेत आणि पांढऱ्या 5 घ्यायच्या. जर तुम्हाला ब्राऊन कलरच्या 7 आणि पांढऱ्या 7 आणि पिवळ्या 7 घ्यायच्या असेल तरी चालू शकतात, परंतु मी 5 ब्राऊन कलरच्या 5 पांढऱ्या कलरच्या आणि 7 पिवळ्या कलरच्या का घातले, हे का घेतले आहेत हेही सांगणार आहे. तर बघा, ह्या 3 कलर 3 का घ्यायच्या, एक का घेऊ नये? तर तिन्ही प्रकारच्या सेवा जर तुम्ही एवढ्या शुभ मुहूर्तावर करत असाल तर याची महत्व खूप आहे. तर पांढऱ्या कवड्यावर स्त्रीसूक्त 16 वेळा, पुरुषसूक्त 16 वेळा, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची आणि त्याला हळद लावायची पांढऱ्या सुद्धा कवड्याला आणि पिवळ्या पोतलीमध्ये देवघरात समोर ठेवून द्यायची अकेतीच्या सणा दिवशी म्हणजे सकाळची. तशाच तुम्ही ब्राऊन कलरच्या कवड्या घ्यायच्या, व्यंकटेश नामावली 16 वेळा, विष्णू नामावली 16 वेळा, स्त्रीसूक्त एकदा, पुरुषसूक्त एकदा, कमलात्मक मंत्र 16 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, हे म्हणून एका हे सगळं आपल्याला पिवळ्या पोटलीमध्ये ठेवून द्यायचं. आता ब्राऊन कलरच्या कवड्या 5 घ्यायच्या. मी 7 का म्हटल्या, सगळं सम प्रमाण नसून 2 सम आणि 1 विषम प्रमाण असावं. ह्याला आपण एक शास्त्र सांगतो, वास्तुशास्त्र सांगतो, म्हणून चढतं 1 असावं, 2 उतरतं असावं. म्हणजेच लक्ष्मीची आपल्याला कृपादृष्टी होते. तिन्ही पण सम घेऊ नका की 7 7 7 ह्या प्रमाणात. म्हणून मी तुम्हाला पुढे सांगते म्हटलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला की 7 7 का घ्यायचे नाही, 2 5 5 म्हणजे ब्राऊन 5, पांढऱ्या 5, फक्त पिवळ्या 7 लागतात. पिवळ्या खूप महत्वाच्या असतात. तर ह्या 5 क्वांटिटी मध्ये ब्राऊन कलरच्या. ह्याच्यावर सेवा काय करायची, ही सुद्धा आपल्याला पिवळ्या पोटलीतच बांधायची आहे. पण सेवा काय करायची याच्यावर, कमलात्मक मंत्र 11 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा, कुबेर मंत्र 108 वेळा. बघा, कुबेर देवतांचा मंत्र मात्र ह्याच्यावर 108 वेळा म्हणायचा आहे. आपल्याला कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळावा या ब्राऊन कवड्यावर, त्याच्यासाठी ही आकितीची सेवा आहे. तर आता पांढऱ्या कवड्या त्याही तुम्ही पिवळ्या पोटलीतच ठेवू, तिन्ही पण आपल्याला पिवळ्या पोटलीतच ठेवायचे. तुम्हाला जर पोटलीत नाही ठेवता येत तर एखादी कासव डिश मिळते बघा, कासव डिश आणा, तिन्ही पण कवड्या आपण श्रीयंत्र किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडं किंवा कुबेर देवतांच्या तिथे ह्या ठेवा आणि रोज त्याच्यावर पंचोपचार पूजा करा. अतिशय उत्तम रोजची पंचोपचार पूजा करली तर ह्या बघा पांढऱ्या कवड्या आहेत. आता ह्याच्यावर सेवा काय करायची, स्त्री सुक्त 16 वेळा, पुरुष सुक्त 16 वेळा, व्यंकटेश स्तोत्र 16 वेळा आणि लक्ष्मी गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा, कमलात्मक मंत्र 11 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा म्हणायचा. ह्याच्यावर ह्या सगळ्या झाल्यानंतर पोतल्या सगळ्या ठेवायच्या, त्याची पंचोपचार पूजा करायची, धूप दीप खडी साखरेचा नैवेद्य, अक्षदा फुल वाहून आणि नंतर काय करायचं, स्वामी हे सगळं एकत्र ठेवायचं. पंचोपचार पूजा मी सांगा तुम्हाला माहितच आहे, सेवेकरी आपली पंचोपचार पूजा आपली नेहमीचीच असते. ते केल्यानंतर आपण काय करायचं, एक 11 माळ स्वामी समर्थ महाराजांची करायची, कारण कुठलीही सेवा करताना आपल्या गुरूंना अनुसरूनच करायचे. तर 11 माळ स्वामी समर्थांची त्याच्यावर करायची, महालक्ष्मीला कृपादृष्टी मागायची, तुमची काही इच्छा असेल ती बोलायची त्या दिवशी. आणि त्या दिवशी मात्र देवाऱ्यात ठेवा, नंतर तुम्ही कपाटात ठेवा. रोज तुम्ही तुमच्या देवाऱ्यात ठेवू शकता, देवाऱ्यात रोज पंचोपचार पूजा करू शकता. जर तुमच्या कपाटात ठेवला, तुम्ही उद्योग व्यवसाय करत असाल तिकडे ठेवलं तर पौर्णिमेला मात्र काढायचं बाहेर, त्याची पंचोपचार पूजा करायची, धूप दीप चोळायचं, त्याचं पहिलं फुल त्यातलं असेल ते काढून विसर्जन करायचं आणि नवीन फुल ठेवायचं. फुलाचा कलर पिवळा पांढरा असावा बस, बाकी त्याच्यात दुसरं काही नाहीये. आणि बघा साधारण हे कस्तुरी पोतली मिळून जाते बघा. कस्तुरी पोतली आणून जर त्याच्या जवळ ठेवले तर ह्या वासाला लक्ष्मी तिथेच राहते, कारण इतका सुगंधी वास असतो या कस्तुरीचा. मी कायम कवड्यांच्या ठिकाणी आणि माझ्या कवड्या कपाटात असतात, देवघरामध्ये नसतात. तर तुम्हाला कवड्यांची सेवा माही अगोदरही तुम्हाला परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजमध्ये तुम्ही ऐकली असेल, आपल्या केंद्रात सुद्धा ऐकली असाल, त्याचं महत्व किती आहे ते ऐकले असेल. मात्र सेवा माहित नसते आपल्याला किती प्रकारे करायची, कशा प्रकारे करायची, सेवाची महती महात्म्य. मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये प्रत्येक ह्याची सेवा सांगितलेली आहे. ह्या कवड्यांची, ह्या कवड्या म्हणजे आपल्याला लक्ष्मी माताचा आशीर्वाद असतो, अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो, पार्वती देवीचा आशीर्वाद मिळतो, सरस्वती देवीचा आशीर्वाद मिळून जातो आणि लक्ष्मी माता आपल्या घरात कायमस्वरूपी वास करते. आपल्याला कशाचीही कमतरता भासत नाही, आपल्याला कोणतंही संकट येत नाही. कर्ज असेल तर तेही सुटून जाते, घराचा प्रश्न मिटतो, मुलांच्या नोकरीचा प्रश्न मिटतो, सगळ्या गोष्टीने इकडून आपल्याला खाली म्हणजे सगळं मनाची इच्छा मनोकामना पुरी होते. तर सेवा तुम्ही करायला कुठे कमी पडू नका. आपल्या केंद्रात ह्या केंद्रात आपल्याला 20 ते 30 रुपये एक एक कलरच्या कवड्या मिळून जातात. केंद्रातच घ्या, स्वस्त असतात. बाहेर घ्यायला गेलं तर खूप महाग मिळतात. 100 रुपयाच्या आत ह्या 3 कवड्या तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं क्वांटिटी पांढऱ्या कलरच्या 5, ब्राऊन कलरच्या 5 आणि पिवळ्या मात्र 7 घ्यायच्या. एवढी क्वांटिटी लक्षात ठेवा आणि आपल्या केंद्रात घ्या. परमपूज्य गुरुमाऊलींच्या खूप आशीर्वादाने याच्यावर भरपूर सेवा करून आलेली असते दिंडोरी मार्गातून. ह्या सगळ्या बघा आपल्या केंद्रातल्या आहेत, कुठल्याही नाहीत, मी कुठेही काही घेत नाही. महत्वाच्या वस्तू आपल्या केंद्रातच घेते. तर तुम्हाला जर जवळपास केंद्र नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला ऍड्रेस देईन, तुम्ही फोनवर त्याच्यावर मागून घेऊ शकताय किंवा तुमच्या जवळ प्रत्येक ठिकाणी आता घरोघरी केंद्र आसपास नजदीक झाले, आपल्या केंद्रात सगळ्या वस्तू मिळतात, बाहेर कुठे जायची गरज नाही आणि केंद्रातल्याच वस्तू खूप महत्वाच्या असतात. तर अशा प्रकारे तुम्ही केंद्रातून वस्तू घ्या आणि कवड्यांची सेवा करा. अतिशय अतिउच्च कोटीची सेवा, अतिशय लक्ष्मी प्राप्तीची सेवा, आपल्यावर संकट न येणाऱ्याची सेवा, आपल्या हातून भरपूर जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा. पण काहीतरी वेळेस काहीतरी गोष्टी म्हणजे काहीतरी वेळ असते त्याला, काहीतरी म्हणतात की सण असतो किंवा काहीतरी कारण असतं.